तर नमस्कार ठाणेकरांनो, नोकरीची एक संधी आलेली आहे, ते पण फक्त ठाण्यातील लोकांसाठी. बाहेरचे लोक कोणी अर्ज करू शकतात, पण जर प्रॉपर ठाण्याचं असेल तर तुम्हाला ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एकशे पासष्ट जागांसाठी नोकरीची संधी आलेली आहे. संपूर्ण माहिती बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एकशे पासष्ट जागांसाठी भरतीची संधी आली आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक, वाहन चालक या पदांसाठी टोटल एकशे पासष्ट पदं भरायचे या चार जागांसाठी. आणि त्यामध्ये शैक्षणिक पात्रता कमीत कमी आठवी पास पाहिजे, ते जास्तीत जास्त पंचावन्न टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी असेल, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तरी तुम्ही अर्ज भरू शकताय. आणि M S C I T compulsory पाहिजे पहिल्या पदासाठी फक्त. आता ही तुम्हाला ही सगळी माहिती इथे मिळेल. तर तुम्ही पहिला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला जाहिरात दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे, लिंकवर क्लिक करा आणि सगळी माहिती तुम्ही बघा. आठवी ते बारावी पाससाठी सुद्धा बरेचसे अर्ज आहेत. त्यासोबतच वाहन चालक जे पद आहे, एकच पद आहे, त्यासाठी तुम्हाला लाईट मोटर व्हेकल परवाना लागेल, म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स लागेल. ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. वयाची अट जी आहे ती अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पद क्रमांक एक साठी फक्त एकवीस ते अडतीस वर्ष लागेल, तर पद क्रमांक दोन ते चार साठी तुमचं वय अठरा ते अडतीस वर्षाच्या मध्ये पाहिजे. नोकरीचं ठिकाण ठाणे असणार आहे, म्हणजे प्रॉपर मुंबईमध्ये असणार आहे. त्यानंतर फी जी आहे ती पद क्रमांक एक ला नऊशे चव्वेचाळीस रुपये असणार आहे, तर पद क्रमांक दोन ते चार साठी पाचशे नव्वद रुपये फी असणार आहे. इथं खाली पगार दिलेला आहे. तुम्हाला जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल पगाराची तर आपण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, त्यामध्ये तुम्हाला पगाराची पूर्ण तिथं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. पगार बघू शकता. अठरा ऑगस्टला अर्ज सुरू झालेत आणि एकोणतीस ऑगस्ट अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. आज तुम्ही बावीस तारखेला हा अर्ज बघताय तर तुमच्याजवळ फक्त सात दिवस राहिलेत या भरतीसाठी अर्ज करायचा. आणि जाहिरात बघायची असेल तुम्हाला तर जाहिरात बघण्यासाठी इथं जाहिरात पहा या पर्यायावरती क्लिक करा. इथं तुम्हाला जाहिरात दिसून जाईल. जाहिरातमध्ये आपल्याला अर्ज करायची लिंक दिलेली आहे, तसेच पेपर पॅटर्न दिलाय, मुलाखत असणार आहे, मुलाखतीमध्ये मार्क्स कसे कसे दिले जाणार आहेत, मार्क्स पूर्ण डिस्ट्रीब्युशन इथं दिलेलं आहे. त्यानंतर पदाची जे काही वयाची अट असेल, पदसंख्या असतील, शैक्षणिक पात्रता वगैरे सगळी माहिती इथं आपल्याला दिलेली आहे. ही माहिती वाचा. माहिती वाचून झाली असेल तर त्यानंतर अर्ज करण्यासाठी डायरेक्ट इथं लिंक दिली आहे, अर्ज करावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या भरतीच्या अर्जावरती पोहोचताय. इथं देखील तीच माहिती दिली की एकोणतीस ऑगस्टला पाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकताय. मित्रांनो, सगळी माहिती वाचलाय, अर्ज करायचा तर डायरेक्ट इथं न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. विचारलेल्या माहितीमध्ये इथं कुठल्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते इथं निवडायचं आहे. जर समजा तुम्ही शिपाई पदासाठी अर्ज करत असाल तर इथं शिपाई निवडून तुमचं नाव, आडनाव, mobile number, email I D, तसेच इथं तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे आणि इथं आधार नंबर टाकून पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्ही इथं कॅप्चा टाकून नोंदणी करू शकताय. इथं जे परीक्षा शुल्कमध्ये पाचशे दिले ते जीएसटी लावली नाही, जीएसटी लावून तुमचं परीक्षा शुल्क पाचशे नव्वद रुपये होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.
माझ्यावर विश्वास ठेवून सबस्क्राईब केलेल्या सर्व सबस्क्रायबरचे मनपूर्वक आभार की आपल्यामुळे हा आपला नोकरी बघाचा चॅनल नऊशे सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करू शकला.
त्यासोबतच आपल्याला जर ठाणे D C C बँकेची जर तुम्हाला अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं पहा या पर्यायावरती क्लिक करा आणि तुम्ही इथं D Thane district central cooperative बँकेच्या वेबसाईटवरती येता. इथं अशी काही खास माहिती दिलेली नाही आहे, फक्त अधिकृत वेबसाईट आहे की जेणेकरून तुम्हाला म्हणजे त्याची गॅरंटी होऊन जाईल की गव्हर्नमेंट जॉब आहे किंवा बँकेत म्हणजे जो जॉब आहे तो हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे, खरा आहे. कारण बरेचसे फेक माहिती येत राहत असते की कुठल्या तरी बँकेत फॉर्म सुटलेत भरा, लिंक देतात आणि लिंकवर क्लिक केल्यानंतर बरेचसे तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात. तर असा करा अर्जमध्ये आपण इथं दिलेलं आहे, त्यामध्ये एक आहे की फॉर्म भरण्यापूर्वी आपल्याला सगळ्यांना जाहिरात पहिला वाचायची आहे, कारण बऱ्याचशा पदाची जे काही भरती आहे त्या भरतीमध्ये शिक्षणाची पात्रता वेगळी आहे. आपल्याला इथं थोडं वेबसाईट असल्यामुळे थोडं आपण इथं जास्त माहिती कव्हर करू शकत नाही, तर ती माहिती तुम्हाला प्रॉपर तुम्हाला त्यांच्या जाहिरातीमध्येच मिळून जाईल. त्यासोबतच आणखीन तुमचे जे काही डाऊट्स असतील की मुलाखत असणार आहे तर मुलाखतीला मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, मग आमची M S C I T झाली नाही, मग ट्रिपल सी झाले, टॅली झाले, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला जाहिरातीमध्ये बघायला मिळणार आहेत. कारण आणि नोकरीचं ठिकाण हे मुंबई असणार आहे, त्यामुळे जर तुम्ही जॉब कुठूनही फॉर्म भरत असाल, माहिती बघत असाल, तर जर तुम्ही मुंबईमध्ये असणार असाल तर तुम्हाला डेली अपडाऊन करायला लागणार आहे, तर तुम्ही ह्या भरतीचा अर्ज भरा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणीला जे मुंबईमध्ये राहतात, ठाण्यात राहतात, त्यांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होईल. आणि त्यासोबतच जर तुम्ही या भरतीचा अर्ज किंवा अशा प्रकारचा अर्ज अगोदर कधी भरला नसेल तर एखाद्या माहितीगाराच्या सल्ल्याने हा फॉर्म भरा, कारण एखादं स्पेलिंग चुकलं, एखादा फॉर्म चुकला, एखादी डॉक्युमेंट चुकली तर तुम्हाला फॉर्म तुमचा अडचणीमध्ये येऊ शकतोय. त्यामुळं आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही ही जी वेबसाईट आहे आपली, इथं आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे आणि टेलिग्राम देखील ग्रुप दिलेला आहे. यावर क्लिक करून आपल्या नोकरी बघाच्या अगदी फ्री व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकताय, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती, आता ही माहिती आपण पब्लिश केली एकवीस ऑगस्ट रोजी, आज तुम्ही व्हिडिओ बावीस तारखेला बघताय तर ही माहिती तुम्हाला एकवीस तारखेलाच मिळेल. आणि जर तुम्हाला ह्या फॉर्म संबंधित काही प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला एखादी माहिती कळाली नाही तर तुम्ही इथं चॅट ऑन व्हॉट्सअप ऑप्शन आहे, हा आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चॅट ऑन व्हॉट्सअप केलात तर इथं तुम्ही माझ्याशी डायरेक्ट चॅटिंग करू शकताय. जर तुम्हाला एखादा डॉक्युमेंटरी काही प्रॉब्लेम आला तर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.